शांता, झाला का स्वयंपाक?
बाबा, भूक लागून गेली का जी तुम्हाला?
अरे भूक वगैरे नाही लागली, काही नाश्ता बिस्ताचा बनवत नाही, आता वावरात जायचा होता ना.
आता नाश्त्याचा का बनवू? नाश्त्याचा बनवत बसीन तर मग स्वयंपाक उशिरा होते.
हो तर म्हणूनच म्हणत आहो, झाला का स्वयंपाक? त्या खांडी बिंडी बांधायची आहेत, पाणी नाही गेल्या पाहिजे ना बांधेतला.
पहा आता परे यायचे आहेत, नाही तर मस्त आता पकडला असता आपण रोवना. बायाही भेटत होत्या आता चांगल्या. तुमच्या मागे किती दिवस झाला बोंबलत होती, परे टाका परे टाका, तर ऐकले नाही.
अरे मी जाणूनच नाही टाकलो, लवकर टाकला तर कचरा होते ना, पर्यामध्ये खूप कचरा होते. आधी पर्याची जागा वाहून ठेवलो, कचरा वापला, मग नंतर 8 दिवसाच्या नंतर टाकलो धान. बघशील बरं हा, यावर्षी पर्यामध्ये एकही कचरा नाही आहे, खबरा बिबरा काही आहेच नाही. आज 2-3 दिवस झाला तरी रजा मारलो तर 2 दिवसाच्या नंतर पकडू आपण रोवना.
हो तर बाया मिळतील का मग? दुसरीकडे जातील तर. त्या काकाच्या इथं जात होता, आता झाला त्यांच्याही कालच झाला. आता म्हटलं आज आपण पकडू रोना, तर थांबा म्हणता तुम्ही 2-3 दिवस. खा परे नाही आले म्हणता, मग बाया इकडे तिकडे जातील नाही.
मिळतील ना बाया, मिळतील. नाही मिळतील तर बघू मग. बारीक आहे रोप, आता लावला तर कमी पडेल ना. नाही म्हटलं तरी हातामध्ये 10-12 काड्या येतात, हं? आणि तोच परा ठोकळ राहिला तर 4-5 काड्या येतात. किती म्हणला बायांना कमी लावा, पण ते त्यांची सवय असते जास्त पकडायची, ते होतच नाही त्यांच्याने कमी. म्हणून म्हटलं 2 दिवस थांबून जाऊ बांध्या पाळण्यापेक्षा. नाही तर शांत एक काम कर ना तू, हा 2 दिवसाची तर गोष्ट आहे, तसे तुरी निंदायची आहे तर सांगून दे बायांना, तुरी निंदायला येतील.
हो हो, मस्त आयडिया दिली तुम्ही तर, जाऊन सांगून देतो मी. हो मी का म्हणतो, खाताची पोतडी धरून घ्याल हां वावरामध्ये. त्या तुरी निंदून झाल्या की थोडा थोडा खात मारून टाकीन.
अरे वावरातच तर अर्धी पोतळी आहे रजेची वाचली, खोपडीमध्ये आहे ना ठेवली.
हो का?
होईल नाही का अर्धा पोतळी आहे रजा तर?
होईल ना का, 4-4 दाणे तर टाकणे आहे. अहो तर तुम्ही जेवण करून घ्या ना, मी जाऊन सांगते बायांना.
हो जेवतो ना जेवतो, ताट बनवून दे ना तर.
तुम्ही पण ना आता ताट बनवून मागवतात.
अरे तर ताट बनवायला किती वेळ लागते, पटकन ताट बनवून दे मग जा तू. बघतो मग मी काही लागला वगैरे तर घेईन.
ठीक आहे बाबा. हा हॅलो बाई पिंकी, हे गुड्डी काऊन नाही बोलत आहे? मम्मी का माझा दिमाग खराब केला ना गुड्डीनं. काऊन ग? नुसती रडते हे. कशाला रडते? तुझी आठवण आली म्हणते, पप्पाजीची आठवण आली म्हणते ना रडते. बाई पिंकी, तर तिला थोडासा बाहेर वगैरे नेत जाणार फिरायसाठी. हां तिच्यासोबत थोडासा टाईम स्पेंड कर. आता तिला लागेलच थोडासा 8-15 दिवस. जातो तरी मम्मी, तिलाही सोबत घेऊन जातो. दे कुठं आहे गुड्डी, दे बरं फोन. हे जवळच आहे. हॅलो गुड्डी. मम्मी मी नाही राहत, मी येतो. पागल आहे का गुड्डी? हां ताई आहे ना तुला सोबत, ताई आहे. ताई तर बघ ना एकटीच राहत होती, ते तिथं कोणासोबत नाही राहिली तरी राहिली ना. वाटते बेटा 8-10 दिवस तसा वाटते, मग काही नाही वाटणार. तुला नाही बनायचं आहे का डॉक्टर? बनायचं आहे ना मम्मी. तर मग आता बघ बेटा, ॲडमिशनही झाला तुझ्या, हां, पैसेही भरून झाले. पिंकी ताई बोलते का काही तुला?
नाही मम्मी.
मग तुला समजत नाही का तिथं कोचिंगमध्ये शिकवतात तर?
समजते मम्मी.
समजते ना मग झाला. बघ गुड्डी, अशी रडू नको. तू तिकडे रडशील तर आम्हाला बरं नाही वाटणार. हां, अभ्यासामध्ये मन लाव बेटा, हां?
हो मम्मी.
तुझ्या पप्पाजींना माहीत होईल रडते म्हणून. हां गुड्डी, किती वाईट वाटेल त्यांना.
मम्मी, सांगू नको पप्पाजींना.
सांगेन मी, अशी रडशील तर सांगेन. तू रडशील नाही तर मग नाही सांगणार.
नाही रडत, नाही रडत मम्मी.
माझी शहाणी बाई. दे ताईकडे फोन दे.
हां, हॅलो मम्मी.
पिंकी, थोडा सांभाळ बेटा गुड्डीला, आता तिला सवय नाही आहे ना राहायची. हां, एकटी नको ठेवू तिला.
ते जाते ना, मी जाते सोबतच. मग मी 5 वाजे येते.
तर गुड्डी तर 3 वाजेच येत असेल ना?
तिला म्हटले घरी नको येऊ तू, तिथेच अभ्यास कर म्हटले 5 वाजेपर्यंत. मग मी तिच्या कोचिंग कडूनच येते, मग सोबत दोघी बहिणी येतो घरी आम्ही. आता 2-3 दिवस चांगली राहिली मम्मी, कालपासून रडत आहे. मला म्हणते मॅगीच बनवून दे म्हणते.
हा, बनवून दे, बनवून दे, जे म्हणते ते बनवून दे. आता कशाची भाजी केली?
आता भाजी व्हायची आहे ना मम्मी. आता आंघोळी बिंगोळी झाल्या, आता बनवते मम्मी.
मग काही खाल्लं नाही का? हां, चिवडा चकली आहे ना?
हो, खाल्ला ना मम्मी, खाल्ला.
पिंकी, मॅगी असेल तर बनवून दे बेटा, म्हणत आहे तर बरं वाटेल तिला.
हो मम्मी, ठीक आहे. पप्पाजी कुठे गेले मम्मी?
बाहेर गेले आहेत बेटा. मग आले का करतील फोन.
हो ठीक आहे मम्मी, ठेवते मी आता, स्वयंपाक करते.
कशाची भाजी बनवते?
मम्मी, सोयाबीनच्या वड्या बनवते.
हां हां, बनव बनव, गुड्डीला आवडतात.
वहिनी, वहिनी, घरी आ का वहिनी?
हो हो आहे, ये ना. अरे कावेरी, ये ये. इकडे कशी बापा कावेरी सकाळी सकाळी? तू तर हुंड्यामध्ये आहे ना, गेली नाही?
झाला ना वहिनी, हुंडा वगैरे लावून झाला. दोन कास्तकारांच्या बाकी आहे, तर वेळ आहे त्याला 8-10 दिवस.
हो का?
वहिनी, मी तुमच्याकडेच आली होती, येता का तुम्ही रोवणा लावायला?
घरचा रोवणा पकडले? बाबा, तुमचे परे येऊन गेले.
नाही नाही वहिनी, घरच्या वगैरे नाही पकडले. आम्ही हुंडा घेतलो होतो ना, तर त्याच गावचे ते एक भाऊ विचारत होते तुमच्या गावी बाया मिळतील का म्हणून. तर मी म्हटले विचारून सांगेन, तर म्हणून विचारायला आले तुम्हाला. 7-8 जणी मिळाल्या वगैरे म्हणा.
हो का? कोण कोण मिळाले तर?
येत आहे ना माझी बहिणी ललिता, ललिता बहिणी, हे सूर्यकांत ताई, अजून काकू येऊन राहिला, मंजुळा काकू, दुर्गा वहिनी, रजनी वहिनी.
हो का? सगळ्याच जणी येत आहेत का?
हो, तर म्हटले तुम्हालाही विचारून घेते. का कुठे चालला तुम्ही? कोणाकडे वगैरे चालले का रोवणा लावायला?
नाही नाही, आज तर घरीच आहो मी.
वहिनी, माहीत आहे 350 रुपये रोज देणार आहेत ते.
हो का? 350 रुपये. आणि किती वाजे जायचं आहे मग?
ते म्हणाले आपल्या वावरात 10 वाजे पाहिजे म्हणाले, तर आता घरून 9:30 वाजे निघावं लागेल. त्यांची गाडी येणार आहे 9:15, 9 वाजे गाडी येणार आहे इथं. तर आपल्याला इथून 9:30 वाजे निघाला की अर्धा तासाची रस्ता आहे आणि 5 वाजे सुट्टी पण देणार आहेत. गावी तर कोणी 250 ना कोणी 300 देतात, म्हणून म्हणते चला ना.
हो हो, येईन ना येईन. एक काम करा वहिनी, तुम्ही 9:15 वाजे चौकात या. हं? चौकात तिथेच गाडी येणार आहे. हो का? हो ठीक आहे मग. शांता वहिनीच्या घरी जाऊन पाहते मी, येतात का तर एक शब्द विचारून घेते. हो, जाऊन बघ ना कावेरी, तिथं चौकात या 9:15 वाजे वहिनी. हां, उशीर नको कराल आज, थोडा 5 मिनिटाच्या आधीच जाऊ. हो हो हो.
अरे बापरे, 8 तर वाजून गेले ना. चल बाबा, अजून भाजी बनवून व्हायची आहे माझी, पटकन भाजी बनवते. अहो दुर्गा, बोला ना ताई. रजनी आली आहे का इकडे? नाही ना ताई, नाही आली. तिच्या घरी गेली, आवाज दिली तर कोणीच नाही बोलले ना. दरवाजा लावला आहे का? दुकानात बिकानात गेली असेल. नाही नाही, दरवाजा तर खुल्लाच दिसला. आतमध्ये जाऊन नाही पाहिलं? नाही गेली बापा आतमध्ये, फालतू कोणी हुकचूक नाही केला. 3-4 वेळा आवाज दिली. हे तर आली रजनी. कुठे गेली होती रजनी? शांताताई आवाज दिला म्हणत आहेत ना तुला. कुठं नाही, घरीच होती. का रजनी, तितक्या आवाज दिली मी 4-5 वेळा. हं? घरी होती तर आई नाही म्हटली ना. बाथरूमकडे गेली होती शांताताई, तिथून कसं कसं आवाज देऊ? मग लवकरच निघाली तर बघितली तर तुम्हीच नव्हते. म्हटले दुर्गाताईच्या इथं तर नाही गेल्या बा, म्हणून इकडे आले. चला ना तर घरी. हो नाही, घरी वगैरे नाही येत. मी का म्हणते रजनी, दुर्गा? बोला ना ताई, का म्हणता? नाही, काल भेटल्या होत्या तुम्ही तर तिकडे नाही जाऊ म्हणत होते ना रोवना लावायला. सायंकाळी भेटल्या होत्या तर मी म्हटले तुडी निंदायची आहे तर याल. मग 2 दिवस तुडी निंदणं होते, मग त्याच्यानंतर ना परा पकडू म्हणतं, तर म्हणून आली बाबा सांगायसाठी. हट बाबा शांताताई, मग काल सायंकाळीच नाही सांगायला पाहिजे होता का? म्हणता कुठं कोणाकडे चालला का तुम्ही? हो बाहेरगावी चाललो ना. हे कावेरी आली होती, बाया लागत आहेत म्हणे, येता का म्हणत होती. तर आता म्हटलं खाली जाऊन तर ठीक आहे येतो म्हणाले. हो का? हो आताच तर आली होती, अर्धा तास झाला आली होती तर. आधी विचार वगैरे नव्हता काही तुळी वगैरे निंदायचा. आमच्या इथं हे सोनूचे बाबा म्हणायला बसले, करून टाक म्हणतात बाया, तुळी निंदून होतात, मग त्याच बाया परा लावायला, म्हणून मी आली सांगायला. ठीक आहे बाबा, आता जाता तर जा, आपण मग परा लावायला याल. कधी पकडून राहिला शांताताई? परवापासून पकडून. ठीक आहे ना, तर 2 दिवस जातो आम्ही तिकडे, मग नाही जात. अहो रजनी 2 दिवस जातो म्हणते, तुला माहीत आहे 2 दिवसात होते म्हणून? मधातच मग बंद होशील का तिकडे? हो ना, तो पण आहे नाही का. मग मधातच बंद होशील तर ते पैसे बिशे मग देत नाही बरं. आणि तिथं तर मधात आता कावेरी आहे. अहो तर किती दिवसाचं आहे तर जाऊन राहिले तर तुम्ही? माहीत नाही ना शांताताई, तसा काही विचारला नाही बाबा आम्ही. तर एक काम करा, ते कावेरीला म्हणा 2 दिवस येतो म्हणा, मग नाही येत म्हणा आम्ही. हो म्हणेल तर जा, नाही तर मग आमच्या वावरात चला. ठीक आहे ना शांताताई, ललिताला विचारून पाहतो येते का आता. का शांताताई ते आम्हाला सांगायला आली कावेरी ना, आपल्या भावजाला नाही सांगितलं असेल का? अरे हो खरा ना. झाला बापा, सगळे चालल्या नाही तुम्ही बाहेर गावी. आता लेट केले ना शांताताई तुम्ही, आधी सांगितले असते तर आम्ही कशाला हो म्हटलं असतं. आता हो म्हणाला ना, आता नाही जाऊन तर तो पण बरं नाही वाटणार. हो तो तर आहे म्हणा. जा जा, मग मी परा पकडीन तर येते मग सांगायला. हं, पण तिच्या कानावर टाकून द्या रे गोष्ट, म्हणा आम्ही 2-3 दिवसच येतो म्हणा. हो हो म्हणू ना. पागल आहेस का रजनी तू? हां, 2 दिवस जाऊ म्हणते आणि मग शांतताईच्या वावरात जाऊन म्हणते. तिथं 8 दिवसाचा आहे आणि रोज पाय रोज 350 रुपये रोज म्हणत होती ना. शांताबाई देणार आहे का 350 रुपये? 300 रुपये मोठ्या मुश्किलनं देते का का? अरे हो, तो तर माझ्या डोक्यात आलाच नाही. मग विचार करावा लागते, 50 रुपये कुठून येतात? देते का कोणी 50 रुपये?
पण मग शांताताई का म्हणते? का म्हणणार आहेत तर शांताताई? तू सांग, आधी आल्या का ते सांगायला? आपल्याला माहीत होता का? आधी आल्या असते आपल्याला सांगायला आणि आपण शांताताईला हो म्हटलं असता. शांताताईला हो म्हणून आपण कावेरीसोबत गेला असता तर तो धोका झाला असता. आता आपण कशाचा धोका देणार आहोत शांताताईला? सांगू सरळ सरळ, त्या मालकानं पूर्ण संपेपर्यंत या असं म्हणणार आहे तर रोजी देतो, नाही तर तुमची रोज देत नाही असं म्हणला म्हणून सरळ सरळ. त्याच्यात काय? बघितली ना, रोज बीज ठरवली नाही आधी आणि त्याला हो म्हणून टाकली. हां, 2 दिवस गेलो आपण, किती रुपये दिले ना? 250 रुपये रोजच्या भावाने पैसे दिले. म्हणून आधीच घरीच आपला कसपेट करायला लागते की आम्हाला एवढ्या एवढ्या रोज पाहिजे म्हणून. आता मला का माहीत होता दुर्गाताई देईल बाबा म्हटलं, जो रोज सुरू आहे तो 300 रुपये तर देईलच असं वाटलं, तर 300च रुपये सुरू आहे ना. <coughs> कायची खिवाली बाबा. अहो बाई, भाजी आहे माझी गॅसवर, जडली तर नाही बाबा. हा, 9:15 वाजे इथं टच व्हाल म्हणली तरी याच आहेत बाबा ह्या. रजनी वहिनी, दुर्गा वहिनी, खूप वेळ केला ना तुम्ही तर. कुठे उशीर झाला आता? 9:15 वाजता वाजले ना. नाही नाही, 5-10 मिनिट जास्त झाले. तसं तर होते 5-10 मिनिट जास्त. चला बसा बसा पटकन, तो अर्धा तास झाला आला आहे तर गाडीवाला. हे कुंता वहिनी ना सूर्यकांत ताई याचीच आहे बाबा. अहो कावेरी, मला नाही वाटत कुंता येईल म्हणून. आणि कावेरी येते का तर का माहीत बाबा. का हो? येईन म्हणला ना, मी गेली होती बोलवायला, शांताताईच्या घरी गेली तर शांताताई होतीच नाही. मी म्हटलं केव्हापर्यंत वाट पाहू बाबा, उशीर होईल, कामं बी व्हायचेच होते माझ्या घरचे, म्हणून मग मी आली घरी. शांताताई तर आमच्या इथं आल्या होत्या ना, आम्हाला म्हणत होत्या चला म्हणून तुडी निंदायसाठी. हो का, तुमच्या घरी आल्या होत्या का? हो, आल्या होत्या. आम्ही म्हणलं आता कावेरी आली होती सांगायला, तिला हो म्हणला म्हटलं. बरं झाला बापा पहिलेच गेलो तुम्ही हं, नाही तर मला बाया भेटल्या नसत्या. मग आता ह्या कुंता वहिनीनं सांगायला पाहिजे ना का नाही येत म्हणून. मी तर सूर्यकांत ताईला आवाज दिले तर हो म्हणाले ना. हां, मग येत असेल. 5 मिनिट थांबा बाबा. अहो बाबा, थोडा उशीर झाला. चला आता आल्या का सगळे जणी? अहो सूर्यकांत, कुंता येणार होती ना, काही सांगितलं ना का येते का नाही येत तर? नाही नाही, वहिनीची ना माझी तर भेटच नाही झाली. कावेरी, तू गेली होती ना, का म्हटलं तर मग वहिनीने येतात की नाही येत? माझ्याजवळ तर येतो म्हणाले बाबा, पण आता हे दुर्गा वगैरे सांगून राहिले, शांता वहिनी पण आल्या होत्या म्हणून बोलवायसाठी, तर माहीत नाही आता कोणता वहिनी येतात का नाही येत तर. अहो त्या बाय त्या त्या कुंता ना शांता येऊन राहिल्या, दोघे बहिणी येऊन राहिल्या. बाय बाय. ए बाबा, हे शांता वहिनी आता का करतात तर? बाबा कुंता वहिनी सांगायला पाहिजे ना नाही येत म्हणून. हं? आम्ही तुमची वाट पाहून राहिला. मग नाही यायचा होता तर हो कशाला म्हटलं तर? फालतूमध्ये आता आम्ही 10 मिनिट झाला इथं वाट पाहून राहिला तर. बरोबर आहे ना, आता बहिणीनं चाल म्हणलं नसेल आता बरोबर आहे, तिकडेच चाल. हो कावेरी, सगळ्यांना चल म्हटली. हां, माझ्या घरी नाही आली ना बोलवायसाठी? हां, भलतीच हुशार आहेस ना. मला माहीत होतं शांताबहिणी तुम्ही नाही येणार म्हणून, तरी पण आली होती तुमच्या घरी, तुम्ही होते नाही घरी. पण शांताबहिणी ह्या बरोबर नाही आहे तुमच्या. हां, बहीण हा म्हणून जबरदस्तीनं न्याल का कुंता वहिनीला? मी कुठं जबरदस्तीनं घेऊन जात आहो? हां, कोणी सांगितलं ना तुला मी कुंताला घेऊन जात आहो म्हणून? अरे कावेरी, तू गेल्याच्या नंतर मग शांताताई आमच्या इथं आली. सांगितले मी शांताताईला की कावेरी आली होती म्हणून, तर मी पण हो म्हटले म्हणून. तर ताई म्हणते सगळ्याच जणी चालले म्हणते, मला तर एकही बाया नाही मिळाल्या म्हणते, आता मी एकटी का करू म्हणते. तर मी म्हटली चल ताई तू पण. तर ताई म्हणते मला काही बोलवायला नाही आली बाबा म्हणते कावेरी. मी म्हटले आमच्या घरून तू जास्त घरी आली ताई म्हटले कावेरी, तर काहून भेट नाही झाली का म्हटले. तर ताई म्हणते मी घरी नव्हतो म्हणते. तर मी ताईला चल म्हटले, चल म्हटले आता 2-3 दिवस तर काही पकडत नाही, मग तू पकडशील म्हटले परा, तर मग आम्ही येऊ म्हटले सगळ्या जणी. नाही ग ललिता ताई? हो हो तसंच तसंच करणार आहोत आम्ही पण. पाय कावेरी हा, मग सगळ्यांना घेऊन जाईन मी, आम्ही रोवणं चालू करू. तर आता नाही म्हणेन तर एकही बाया नाही आजच्या, नंतरचे नंतर पाहू. हो हो चला ना तर बहिणी, चला चला. पण बापा तुम्ही टिफिन गिफिन काही पकडलेच नाही ना? अरे तर आमच्या घराकडूनच जाईल ना गाडी, केलाच आहे आता टिफिन डब्बा केलाच आहे.
अजी किती वेळ आहे, मालकाचा फोन येऊन राहिला ना, बसा ना लवकर.
हो हो भाऊ बसतून बसतून, चला बसा बरं सगळेजणी गाडीत बसा, मग जाताना पकडून घ्या टिफिन.